अहो वनिताबाई, काय करू राहिले हो? अहो काही नाही हो shantabai, तांदूळ वेचू राहिली आहे म्हणलं, ते भात टाकायचं आहे ना. बापा वनिताबाई, हरभरा सोंगासाठी चालायचं नाही का? इथंच म्हणलं आता 9:30 वाजून गेले ना, मी तुला बोलवायला चालली आहे तर हरभरा सोंगासाठी चाल म्हणून. अहो shantabai, आज म्हणलं माझ्या घरी माझ्या भाऊ येऊ राहिलाय, तर त्याच्यासाठी म्हणलं पाहुणचार करू राहिली आहे मी, तर आजच्या दिवस मी काही हरभरा सोंगायला येत नाही म्हणलं. अहो वनिताबाई, हे मला पहिले सांगायला पाहिजे तू माझ्या घरी येऊन, तर माझ्या भाऊ बा घरी येऊ राहिलाय तर त्याच्यासाठी मी पाहुणचार बनवून राहिली, मी हरभरा सोंगायला काही येत नाही असं मला सांगायला तर पाहिजे होतं ना तुला. अहो shantabai, माझ्या काही लक्षात राहिलं नाही म्हणलं तुझ्या घरी येऊन म्हणलं तुला सांगायचं. आता मी भात टाकत होती म्हणलं हे तांदूळ निसून ना तुझ्या घरी येतच होती म्हणलं तुला सांगासाठी हरभरा सोंगासाठी बा मी आजच्या दिवशी येऊन नाही राहिली म्हणून. बापा वनिताबाई, आता तर म्हणलं माया मागं खूपच विचार आलाय. अहो shantabai, तुझ्या मागं काय तर विचार आलाय? आज मी एकटी म्हणलं हरभरा सोंगासाठी नाही येऊ राहिली आहे, तर बाकीचा मजूर येऊ राहिला असेल ना हरभरा सोंगासाठी, त्याला घेऊन जा ना. अहो वनिताबाई, मी शोभाबाईच्या घराकडे गेली होती. शोभाबाई म्हणे मी बी हरभरा सोंगासाठी येत नाही म्हणे, मला बँकेत जायचं आहे म्हणे आज. ना गंगूबाईच्या घराकडे गेली होती, ते म्हणे गंगूबाई म्हणे माझी तब्येत खराब आहे म्हणे आज, तर मी नाही येऊ शकत म्हणे हरभरा सोंगासाठी. मंगलाबाईच्या घरी गेली होती, मंगलाबाई म्हणे आज मला आरामच करायचा आहे म्हणे. मग आता काय करता म्हणलं, आता दोघे तिघे तर येऊच नाही राहिली, एक म्हणलं तू चौथी. आता काय गोष्ट करतो shantabai, Gangubai बी नाही येऊ राहिली, सविताबाई नाही येऊ राहिली, शोभाबाई नाही येऊ राहिली, मंगलाबाई नाही येऊ राहिली हरभरा सोंगासाठी. एका दिवशी म्हणलं एवढे जणीले काम येऊन गेले का? हो ना वंता, म्हणून तर मला विचार आला. हा आता ह्या तिघी नाही येऊ राहिल्या म्हणलं हरभरा सोंगासाठी, आता चला म्हणलं त्या वंताच्या घराकडे जाऊन पाहतो, तर वंता तरी येईन म्हणलं हरभरा सोंगासाठी, तूही नाही येऊ राहिली म्हणतो. हा तुझ्या भाऊ येते तर पाहुणचार करू राहिली म्हणतो तू आज. अहो shantabai, मी खरोखरच म्हणलं हरभरा सोंगासाठी आले असती आज, पण माझ्या भावानं संध्याकाळी फोन केला, मी येऊ राहिलो आहे म्हणे उद्या, तर म्हणून म्हणलं त्यासाठी पाहुणचार तर करावंच लागेल ना. हा असं कसं म्हणलं भावाले असं बिना पाहुणचार न केला ना पाठवून का म्हणलं, असं सांग बरं तू. नाही, हे की बरोबर आहे म्हणा वंता, आता भाऊ येऊ राहिला तर पाहुणचार तर करावंच लागेल ना. आता काय करावं म्हणलं, आता घरीच जावं लागेल वापस, सांगून द्यायला लागेल म्हणलं ते येऊन नाही राहिले म्हणून मजूर आजच्या दिवस म्हणलं हरभरा सोंगासाठी. shantabai, तू सगळ्याच मजुराला विचारून पाहिलं, आता एक वेळा म्हणलं कांताबाईला बोलून विचार ना, का कांताबाई हरभरा सोंगाला येऊ राहिली का म्हणून आज विचार ना, बोल बोला तिला बाहेर बोल. हो म्हणलं वंता, विचारून पाहतो बरं कांताबाईले. अहो कांताबाई, कांताबाई, बापा बापा shantabai एवढ्या लवकर का हो? मजूर म्हणलं निघायचा वेळ व्हायचा आहे ना अजून. हा 10:30 वाजता मजूर निघते ना, तू तर म्हणलं 9:30 वाजता आली म्हणलं मला बोलवासाठी. अहो कांताबाई, मी तुला बोलवासाठी नाही आली आहे, मी एवढंच सांगासाठी आली आहे का तू येऊन जातो म्हणलं माझ्या घराकडे भाकरीचा डब्बा घेऊन, फक्त हे सांगासाठी आली आहे मी. ठीक आहे ना shantabai, आता म्हणलं माझ्यावाले सगळेच कामं झाले, आता आंघोळ बी झाली, आता पूजापाती करून घेतो ना, मग म्हणलं जेवण खावण करतो ना भाकरीचा डब्बा बांधतो ना मग येतो म्हणलं तुझ्या घराकडेच. मी काय म्हणतो कांताबाई, हरभरा सोंगासाठी म्हणलं आज गंगूबाई नाही येऊ राहिली आहे, शोभाबाई नाही येऊ राहिली आहे, सविताबाई नाही येऊ राहिली आहे, मंगलाबाई नाही येऊ राहिली आहे, ना आता वंताबाई बी नाही येत म्हणते हरभरा सोंगासाठी. मग आपण दोघीच जाऊन म्हणलं काय करतो तिथं, मन बी नाही लागणार आपल्या दोघीचं, मग काय जातो म्हणलं आजचे दिवस, उद्या चालले जाऊ. काय गोष्ट करतो shantabai, Gangubai, Shobhabai, वंताबाई, मंगलाबाई हे कोणीच नाही येऊ राहिले हरभरा सोंगासाठी? एका दिवशी म्हणलं येले का सगळेच कामं येऊन गेले का? हो ना कांताबाई, आता सगळेच आज म्हणलं कामं येऊन गेले, मग आपण दोघी जाऊन काय करतो म्हणलं हरभरा सोंगासाठी, आज म्हणलं तुम्ही म्हणलं आराम कर म्हणलं घरी. काय बाई shantabai, आता काय म्हणलं घरी आराम करत बसतो. हा आता घरच्या वरात जातो ना, तिथे म्हणलं लहान मोठे कामं असन ते करून घेतो आजचे दिवस मग. हा ठीक आहे कांताबाई, तसं कर मग तू आजच्या दिवस म्हणलं घरच्या वरात चालले जा, कोणते कामं राहिले ते करून टाक, उद्या म्हणलं हरभरा सोंगायला चालले जाऊ आपण. ठीक आहे? हो ठीक आहे, ठीक आहे shantabai, ठीक आहे. चल मग कांताबाई वंताबाई, चालतो मग मी आता, तेले सांगा लागेल घरी जाऊन का आज बा मजूर हरभरा सोंगासाठी येऊन राहिला म्हणून. ठीक आहे shantabai, जा म्हणलं तू.
सांगितलं का हो शांती, मजूर सांगितलं ना म्हणलं का लवकर 10:30 वाजेपर्यंत या म्हणून घराकडे.
अहो आज हरभरा सोंगासाठी म्हणलं मजूर नाही येऊ राहिलाय.
काहून हो शांती, मजूर कोण नाही येऊ राहिला म्हणलं हरभरा सोंगासाठी आज? काय झालं मजूर आले?
अहो बापा तुम्हाला काय सांगू आता, वंताबाई म्हणून राहिली आहे माझ्या भाऊ येऊ राहिला म्हणते तर मला पाहुणचार करायचा आहे म्हणते आज. न गंगूबाई म्हणून राहिली आहे माझी तब्येत खराब आहे म्हणते तर दवाखान्यात जायचं आहे म्हणते. न मंगलाबाई म्हणते मला आरामच करायचा आहे म्हणते आज. काय सांगू आता तुम्हाला, असे म्हणलं सगळ्याचे नाटकच आहे.
काय बिन तर चांगली सापात आली आहे म्हणलं, एक दिवस आले म्हणलं मजूर हरभरा सोंगासाठी न आज म्हणलं चाटत दिली.
मग आता काय करू म्हणलं मी, त्याला सांगासाठी गेली होती मी का 10:30 वाजे म्हणतं घराकडे रे भाकरीचे डबे घेऊन या म्हणून, तर नाही म्हणून राहिले ते आज नाही येत म्हणते, उद्या येईन म्हणते हरभरा सोंगासाठी.
आता शांती हरभरा सोंगासाठी मजूर नाही येऊ राहिलाय तर त्या डेनी बुड्याची भाकरीचा डब्बा घेऊन जा लागेल ना मला. हा तो एकटा आहे ना म्हणलं वावरामध्ये सोकारीसाठी हरभऱ्याच्या, मग जा लागेल ना त्याची भाकर घेऊन.
मग मी नेऊ का म्हणलं डेनी बुड्याचा भाकरीचा डबा? तुम्ही जा ना म्हणलं आता भाकरीचा डबा घेऊन डेनी बुड्याचा जा म्हणलं झबरीच्या घरी, झबरीला म्हणा भाकरीचा डबा दे म्हणा डेनी बुड्याचा. हा जा लवकर.
ठीक आहे शांती, आता झबरूच्या घरी जाऊन पाहतो, झबरूले म्हणतो डब्बा बांध म्हणतो डेनी बुड्याचा भाकरीचा, न मग घेऊन जातो म्हणलं.
हो ठीक आहे लवकर जा. ते म्हणलं हरभरा सोंगून ठेवलाय कालचा, त्याला म्हणलं बरोबर पाहिजे. हा तिथं म्हणलं बकऱ्या बकऱ्या त्या म्हशी फशी गाई ढोरं हा त्या हरभऱ्यामध्ये घुसल्या नाही पाहिजे.
हो म्हणलं शांती, आता जो कालचा हरभरा सोंगला आहे तो खालीच पडला आहे ना जमिनीवर. हा आता पाण्या पावसाचं म्हणलं ते गंजी नाही लावू शकत आपण. आज म्हणलं मजूर आले असतं तर पुराचा पुरा हरभरा उचलून टाकले असती, गंजी लावून दिली असती, मजुराने चाट दिली.
हो पाणी काही येत नाही म्हणलं आज ना, पाण्याचा मोसम बी नाही आहे आज ना. तो आपण काल हरभरा सोंगलेला खाली जमिनीवर ठेवला आहे का नाही, हा आजचे दिवस राहू द्या म्हणलं ना, उद्या म्हणलं मजूर घेऊन जाऊ ना, पुरा पुरा जो हरभरा उचलून म्हणलं गंजी लावून देऊ.
ठीक आहे शांती, तर मी एक काम करतो, मी जेवण काही करत नाही, पहिले झबरूच्या इथे जातो आणि डेनी बुड्याचा डब्बा म्हणलं वावरात घेऊन जातो, त्याच्यानंतर घरी येतो आणि मग जेवण खाऊन करी.
हा ठीक आहे, जा म्हणलं लवकर घेऊन जा म्हणलं डब्बा डेनी बुड्याचा, जा जा.
का करू राहिला बेले का जबऱ्या?
हा बी शांताराम काका आता काय करू राहिलाय, तुला काय दिसून नाही राहिलाय का? एवढं मोठं जेवणाचं ताट घेऊन बसलो आहे, जेवण करू राहिलाय ना, जेवणाचा वेळ नाही झाला का? 9:30 9:45 वाजले ना आता.
का बेले का जबऱ्या, स्वतः जेवण करत राहशील का? तू या बुड्याले म्हणलं डेनी बुड्याले जेवणाचा डब्बा देत नाही का? दे लवकर, डेनी बुड्याचा डब्बा घेऊन जायचा वावरात.
म्हणलं शांताराम काका मला माहीत होतं तू येणार आहे म्हणून, तर मी ना तो डब्बा म्हणलं बांधूनच तयार ठेवला भाकरीचा.
ठीक आहे बरं जबऱ्या, दे बरं लवकर आणून दे म्हणलं भाकरीचा डब्बा, घेऊन जातो वावरात. म्हणलं अजून म्हणलं घरी यायला लागते वापस, मी जेवण नाही केलं ना, दे लवकर आणून दे.
काहून का शांताराम काका अजून म्हणलं घरी कोण वापस यायला लागते? मजूर आहे ना आज हरभरा सोंगासाठी, मग वापस येऊ राहिला अजून घरी?
अबे का जबऱ्या, मजुरानं चाट दिलेली का हरभरा सोंगासाठी? माय बी आज येतच नाही म्हणते कोणताच मजूर.
बापा एवढे मजुरांना चाट दिली हरभरा सोंगासाठी? एकानं ठीक आहे बा, पण एवढे तेवढे मजूर म्हणलं आज येऊन नाही राहिले का हरभरा सोंगासाठी? काहून कुठे चालले एवढे मजूर?
कुठं चालला का चालला ते म्हणलं तू स्वतः जाऊन विचारून घे त्या मजुराईले, मला काही विचारू नको तू, मायावाला पहिला दिमाग खराब झालाय. तू लवकर म्हणलं डेनी बुड्याचा डब्बा बांध म्हणलं तो भाकरीचा दे, नाही तर मी चाललो लवकर डेनी बुड्याचा डब्बा घेऊन, दे लवकर आण.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, बांधूनच आहे म्हणलं भाकरीचा डब्बा, बस गेलो ना आलो म्हणला, बस बस आणतो सदा थांब.
माय बिन आता द्यायचे ते का हरभरा सोंगासाठी मजुरांच्या माय बिन दिमागच खराब करून टाकते बा मजूर बी. दे बेले का जबऱ्या, आणला म्हणलं भाकरीचा डबा दे लवकर. डेनी बुडा उपाशी आले का त्या वावरामध्ये? मायबीन काही जर झालं म्हणलं डेनी बुड्याला कमी जास्त तर का म्हणून त्या मायबीन लोक शांताराम भाऊच्या वावरात होता बा डेनी बुडा त्या सोकारीले ना, तिथं म्हणलं कमी जास्त झालं. दे दे लवकर डबा दे.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, ह्या घे म्हणलं भाकरीचा डब्बा. याच्यामध्ये सांगून देतो आपाले, सगळंच बनवून ठेवलं आहे म्हणा. भात, वरण, भाजी, पोळी, कढी आहे म्हणलं याच्यात, लोणचं आहे, कांदा आहे, काकडी आहे, मोरा आहे, गाजर आहे, सगळंच आहे काय याच्यामध्ये, चांगलं खाजो म्हणा.
ठीक आहे, डबा दे लवकर. मला सांगू राहिले का जा भात वरण आहे, भाजी पोळी आहे, कढी आहे, गाजर आहे, काकडी आहे, मोरा आहे. मला काय सांगू राहिला बे तू? दे लवकर डबा दे.
हे घे, हे घे डबा. शांताराम काका, आठवणीनं माया आपाले सगळंच खायला लावजो. भात बी आहे एक नंबर बनवला, भाजी, पोळी, वरण, कढी सगळं म्हणलं सगळंच खायला लावजो. सगळं खतम करायला लावतो डब्बा, नाही तर आणशील म्हणलं वापस. ठीक आहे?
हो का बे जबऱ्या, सगळं मला पटू पटू सांगतो डेनी बुड्याले. याच्यामध्ये बा जबरून सगळं दिलं आहे बा, भात वरण भाजी पोळी सगळं चटम तर सगळं मला खायचं सांगितलं आहे, असं मी सगळं सांगून देईन. चालू आता.
हो ठीक आहे, जा जा जा.
हो का देवलाल भाऊ, मायबीन तुयावाला गहू म्हणलं अजून तो भोरडलाच नाही, सोंगाले का येईन तो? अजून म्हणलं एक महिना खाली तुया गहू. हो सरपंच साहेब, मायावाल्या गव्हाले दोन तीन पाणी जास्त झाले ना, म्हणून तो गहू म्हणलं लेट चाललाय सोंगाले. हा मायाबीन अजून म्हणलं एक महिना लागतेच त्याले, कमीत कमी म्हणलं मार्चमध्ये सोंगाले येईन तो मायावाला गहू. अगा देवलाल भाऊ, एका महिन्यात जर तू यावाला गहू येईन, इकडं म्हणलं जागल करणारे म्हणलं कोण नाही राहणार सोकारीसाठी संध्याकाळी. तुला एकट्याला शेत जा लागेल म्हणलं ते गव्हाची सोकारी करायसाठी संध्याकाळी. मग आता या तर लागणार बाबा सोकारीसाठी, काय करता आता, आलं नाही तर म्हणलं ते जंगली जनावरे म्हणलं आपल्या गहू ठेवून का, या तर लागणार आता पोटा पाण्यासाठी. मायावाला येते बा देवलाल भाऊ, 15 दिवसात म्हणलं मायावाला गहू सोंगाले येतेच. ते हार्वेस्टर लावून देईन पार म्हणलं, काडकूड करून म्हणलं ते घरी घेऊन जाईन म्हणलं गव्हाचे पोते. सरपंच साहेब, तुमचं मोठं काम आहे बाबा, तुम्ही काही झालं तर गावाचे सरपंच आहे तुमचे, म्हणलं गहू लवकर नाही येणार तर का आता. अरे बापा शांताराम भाऊ, कुठं का? हे काय म्हणलं हातामधलं बंदूक दिसू राहिली हातामध्ये, न डब्बा कोणाचा डेनी बुड्याचा होय का? हो म्हणलं देवलाल भाऊ, डेनी बुड्याचा भाकरीचा डब्बा होय. हे डेनी बुड्यासाठी म्हणलं हे बंदूक आणली आहे विकत बाजारातून. मावी फटफट फटफट शर्रे मारत जण डेनी बुड्या, काही आलं म्हणलं वान्यार फान्यार डुकरं फुकरं का मारली म्हणलं होते बंदूक शर्यानं. बस त्याच्यासाठी आणले ते बंदूक डेनी बुड्यासाठी. मावी मस्त आहे बा शांताराम भाऊ, बंदूक तर चांगली आहे म्हणलं लहानशी. हा त्याच्यामध्ये शरीर टाकायचे काय न मारायचं का म्हणलं ते डुकराले फुकराले वन्याराले मारता येते का? अहो सरपंच साहेब, हे बंदूक म्हणलं ऑटोमॅटिक वाली होय. ह्याच्यामध्ये तीन चार म्हणलं तुम्ही शरीर टाका. हा ना इथं म्हणलं ते समोर रुई डुक्कर वान्यार जर राहिला त्याच्यावर पटकन मारा म्हणलं तुम्ही शरीरा, चटकन म्हणलं तो वान्यार डुक्कर न रुई टडक पाहिजे उठून. माबीन मस्त आहे म्हणलं शांताराम भाऊ. हा केव्हा आणली का तुम्ही हे बंदूक? न मला सांगितले नाही तुला बंदूक आणली आहे म्हणून, मला तर सांगायला पाहिजे होतं ना, मी नाही आणून घेतली असती एक. सरपंच साहेब, मी काय आणतो हो बंदूक ना बंदूक, मला कोणती अंगून आहे म्हणलं बंदूक आणायची. मी बाजारामध्ये गेलो म्हणलं भाजीपाला आणाले, तिथं म्हणलं माझ्या लहानपणीचा मित्र भेटला. हा तो म्हणे शांताराम म्हणे बंदूक पाहिजे का म्हणे तुले, तू या वावरात म्हणजे रुई डुकरं येते ना म्हणे, त्यासाठी हे बंदूक चांगली आहे म्हणे शरीर मारासाठी. आणून घेतली, इथून दिली त्यांना फुकट. माय चांगली आहे बा शांताराम भाऊ, बंदूक तर चांगली आहे. अशीच म्हणलं एखादी जर भेटत असेल तर तुझ्या सोबतीला विचारून पाहतो बरं. हा एखादी असेल तर विकत देशील का म्हणा बंदूक, हा असं विचारून पाहतो फोनवर.
ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, हा विचारून पाहिजे म्हणलं, संध्याकाळी फोन लावतो म्हणलं माझ्या सोबतीले, त्याला विचारून पाहिजे. अजून जर दोन चार बंदुका असन तर एक बा माझ्या गावातले जे सरपंच साहेब आहे तेले पाहिजे आणि एक म्हणलं माझ्या सोबतीस म्हणलं देवलाल भाऊ तेले पाहिजे. हा असं विचारून पाहतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हो म्हणलं शांताराम भाऊ, आठवणी म्हणलं विचारतो हा तुझ्या सोबतीला, खरोखर बंदूक पाहिजे म्हणलं, हे. एक नंबर आहे ना बंदूक.
अहो सरपंच साहेब देवलाल भाऊ, मी काय म्हणतो, आता म्हणलं शेवट शेवट आपलं हे आहे म्हणलं सोकारीचं काम, तर करू म्हणलं पार्टी हा एखादी दिवस.
हो म्हणलं शांताराम भाऊ, माईवाला म्हणणं तेच आहे. आता शेवट शेवटचे दिवस आहे का नाही आपल्या वावरामध्ये सोकारीचे, तर करून टाकू म्हणलं एखादी दिवस पार्टी धडकून टाकू ना, आता 2-3 दिवसातच करून टाकू.
ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, उद्या म्हणलं माया वावरातच म्हणलं विहिरीपाशी 4-5 जण बसू आपण न, कशी काय प्लॅनिंग करायची, काय आणायचं काय नाही पार्टीसाठी, तर करू म्हणलं उद्या मग बसून.
हो ठीक आहे ठीक आहे, तसंच करावं लागेल ना, उद्या बसू म्हणलं 4-5 जण. जा म्हणलं तू, डेनी बुड्याला भूक लागली असेल ना, उपाशी आहे तू, जा जा जा, बंदूक देऊन देतो त्याला बंदूक मस्त.
हो बा देवलाल भाऊ, चालतो बा, डेनी बुडा उपाशी आहे, मायबीन शांताराम बा भाकरीचा डब्बाच नाही आणला म्हणून हा, चालतो मग.
हो ठीक आहे शांताराम भाऊ, जा जा. आठ, आठ, आठ.
True, true, true.
आठ, आठ, आठ. काय करू आला का डेनी बुडा, कायचा आवाज करू आला म्हणलं त्या भोंग्यातून, टू टू टू, हा मस्त भोंगा आहे बा. <coughs> ये रे तुळशीराम, ये ये बस म्हणलं, बस ये म्हणलं बाजीवर बस. नाही का डेनी बुडा, कुठं म्हणलं इथं बसायला काही फुरसत नाही, हरभरा सोंगणं चालू आहे ना, तर मग चला म्हणलं आता शांताराम भाऊच्या वावरातून येतो म्हणलं चक्कर मारून, तर तूच दिसला म्हणलं बाजीवर झोपून, तर आलो म्हणलं तुझ्यापाशी. अबे का तुळशीराम, पाणी तर पे, हा पाणी आहे ना म्हणलं थंड थंड विहिरीमधलं, ये पाणी पे पाणी. नाही म्हणलं डेनी बुडा, पाणी वाणी काही पेत नाही आताच, दुपारी येईन लागेल तर पाणी प्यासाठी, आता चालतो बुवा. हो का डेनी बुडा, मायबीन तू याली भाकर नाही का अजून, भाकरीचा डबा दिसून नाही राहिलाय. अरे तुळशीराम काय सांगू, मा बी शांतारामले म्हणलं लवकर आणतो म्हणलं भाकरीचा डब्बा, इकडं म्हणलं म्हातारा माणूस आहे मी, लवकर भूक नाही लागत काय, माय बी अजून म्हणलं भाकरीचा डब्बा घेऊन आलाच नाही न, मजुरी नाही आला म्हणलं हरभरा सोंगासाठी. चाल का डेनी बुडा, माया वावरात म्हणलं माया भाकरीचा डब्बा आहे, चाल म्हणलं सोबतच म्हणलं जेवण करून घेऊ हा, चाल चाल. तर नाही म्हणलं तुळशीराम, येईन म्हणलं आता डब्बा येईन म्हणलं मायावाला भाकरीचा, जा म्हणलं तू जा. हो ठीक आहे डेनी बुडा, आल्यावर म्हणलं आरामशीर म्हणलं जेवण करून घेऊ हा, ठीक आहे जातो मग आता.
झोपला का का डेनी बुडा? ए डेनी बुडा झोपला का म्हणलं?
<coughs> अबे लेका शांत्या, किती वेळ बे भाकरीचा डब्बा आणण्यासाठी, उपाशी आले का सकाळपासून भूक लागून गेली आहे, हरभरा खाऊ खाऊ म्हणलं पोट भरून आलो आहे, एवढा वेळ का बे भाकरीचा डब्बा आणण्यासाठी?
डेनी बुडा आता कसं आहे, घरून याले पैदल पैदल म्हणलं वेळ तर लागणच ना, तरी म्हणलं तुझ्या घरी लवकर गेलो होतो, जबरून डब्बा म्हणलं लवकर बांधून ठेवला होता, घरी गेलो डब्बा उचलला आणि येऊन आलो लवकर लवकर, आता वेळ तर होतेच.
अबे पण किती वेळ ले का, हा इथं 10, 10:15, 10:30 वाजून गेले न भाकरीचा डब्बा याचा पता नाही. हा लवकर आणत जा थोडसा, सोकारीचं म्हणलं मन नाही लागत ना मग उपाशी राहिल्यावर म्हणलं.
ना पाखरं फाकरं राहते, गाई ढोरं येते, आवाज नाही करता येत. पोटामध्ये राहिलं तर थोडंसं म्हणलं चांगलं बोंबलता येते, हा कल्ला करता येते. म्हणून थोडंसं म्हणलं भाकर पाणी जर गेलं पोटात तर आवाज चांगला येते ना.
हा ठीक आहे म्हणलं. हा उद्यापासून म्हणलं लवकर आणत डब्बा भाकरीचा. उठ म्हणलं आता, उठ उठ, बाजीवरून उठ ना आता, झोपूनच राहशील बाबा. उठ उठ. धू म्हणलं डेनी बुडा हात वात धू न हे डब्बा घे म्हणलं भाकरीचा न जेवण कर म्हणलं आरामशीर. न हे बंदूक आणले म्हणलं तुझ्यासाठी शरीराची. एखादी रुई डुकर गाई वाई म्हशी वशी न वान्यार फान्यार जर राहिला याच्यात तीन चार शरीर टाकले का टुबुक्कन मारायचं म्हणलं. न जसा टुबुक्कन मारला शरीरा का पुटुक्कन पाहिजे म्हणलं ते रुई डुक्कर ते गाई वाई. ठीक आहे ना? हे बंदूक आणले म्हणलं तुझ्यासाठी.
अरे वा म्हणलं शांताराम, मस्त काम केलं म्हणलं इथून हे. हा बंदूक आणली तर चांगलं झालं. कसं आहे साल म्हणलं तोंडाले म्हणलं जोर लो लो म्हणलं मायावाला म्हणलं गळ्या बसून गेला होता. हे काम चांगलं केलं तुनं शांताराम. दे म्हणलं बंदूक दे, पाहू दे बरं कशी काय तर. दे दे भाकरीचा डब्बा दे ना बंदूक दे, पाहू दे.
हे घे डेनी बुडा बंदूक काय म्हणलं हातामध्ये धरून कशी काय वाटते तर पाय पाय.
अरे वा म्हणलं शांताराम, हा एक नंबर बंदूक आहे रे बाबा. हा एक नंबर. याच्यामध्ये शरीर टाकायची का न पटक्कन मारायचं त्या रुई डुकरावर न सटक्कन पाहिजे का ते हा ह्या बंदुकीनं.
हो म्हणलं डेनी बुडा, हे बंदूक रात्रीच्या ना दिवसाच्या कामाची एक नंबर आहे. याच्यामध्ये तीन चार शरीर टाकले या बंदुकीत का समोर जर समजा रुई डुक्कर वानर जरी आला टपक्कन शर्रा मारायचा पटकन ते म्हणलं वानर ना रुई म्हणलं असे पैसे टटक का बस म्हणलं डबल येतच नाही वापस. याच्यासाठी म्हणलं बंदूक आणले हे तुझ्यासाठी.
मग शांताराम आज संध्याकाळी ह्या बंदुकीची ट्रायलच घेऊन पाहतो ना. ह्या बंदुकीत तीन चार शरीर टाकतो. संध्याकाळी जंगली रुई डुक्कर जर आले वावरात का त्याच्या म्हणलं मागून या शर्रा मारतो. ते रुई डुकर जर ह्या शरीरानं पळाले नाही बंदुकीतल्या, मग तू आहे हे बंदूक आहे म्हणलं, समजला ना?
हो म्हणलं डेनी बुडा, ह्या बंदुकीची संध्याकाळी ट्रायलच घेऊन पाय ना. हा ते नंतर करत बसजो ट्रायल फायल. ह्या भाकरीचा डब्बा घे ना खा म्हणलं, तुला भूक लागली ना खूप, हे जेवण करून घे, मला बी घरी जायचं आहे लवकर.
कोण बेले का शांताराम, हा घरी काय चाललाय म्हणलं वापस? हा मजूर आहे ना हरभरा सोंगासाठी, अजून म्हणलं घरी जाशील का ना अजून वापस येशील?
अगा डेनी बुडा, कुठे येऊ राहिला आज मजूर हरभरा सोंगासाठी? मजुरांच्या डेलीची मायबीन काय करता आता, म्हणून तर तू या भाकरीचा डब्बा मला आणून द्यायला लागला लवकर. आता घरी जातो आणि जेवण खाण करतो बाबा.
मायबीन मजुरांच्या दिले हरभरा सोंगासाठी, मग हा बी बरंच काम झालं म्हणलं. राहू दे, उद्या येईन म्हणलं तो मजूर फजूर. दे म्हणलं मायावाला भाकरीचा डब्बा दे आणि जा म्हणलं तू घरी चाली जा. दे दे भाकरीचा डब्बा दे. हो बेले का शांत्या, काय आहे म्हणलं या डब्यामध्ये? काय बांधून दिलं म्हणलं जबरून? चांगलं आयटम आहे ना, खा जोगती एक नंबर.
का डेनी बुडा, पहिलं मला तो टिफिन डब्बा खोलून तर पाय, एक नंबर नवीन नवीन आयटम पाठवल्या म्हणलं झबरून. हा झबरू सांगे माया बापाले असं सांगजो बा क याच्यामध्ये भात वरण कढी कांदा गाजर मोरा हा गोड बी आहे सगळंच आहे. मस्त म्हणलं खाजा खायचं सांगितलं आहे तुले.
हो का रे शांती? हा हो हो, मायावाला झबरू म्हणलं माझ्यासाठी एक नंबर ॲटम पाठवते, समजला ना तू? हा अशी पाठवू लागते म्हणलं ॲटम खायसाठी. हो ठीक आहे, आता तू जा म्हणलं लवकर.
ठीक आहे म्हणलं डेनी बुडा, आरामशीर जेवण कर. हा, मी येतो म्हणलं 1-1.5 घंट्यात घरून. नाही इथं म्हणलं हरभऱ्यामध्ये ते गाई म्हशी बकऱ्या वकऱ्या घुसते बरोबर पाहिजो, नाही तर हरभऱ्यामध्ये घुसू देशील त्या गाई म्हशी बकऱ्या की. ठीक आहे ना?
अबे लेका शांत्या, डेनी बुडा वय ना मी. डेनी बुडा राहिल्यावर म्हणलं एक बकरी का एक म्हणलं चिमणी नाही येऊ शकत म्हणलं तुझ्या हरभऱ्यामध्ये. ठीक आहे, काहीच नाही येणार म्हणलं, टेन्शन घेऊ नको, जा तू आरामशीर.
हा ठीक आहे, येतो म्हणलं मी लवकर.
अबे लेका शिवलिया, हरभऱ्यामध्ये बकऱ्या आणू राहिला का बे? हा दिसून नाही राहिला का इथं हरभरा सोंगून ठेवला आहे म्हणून? हा लेका चालला लेका घेऊन इकडं बकऱ्या, हाकल तिकडं. डेनी बुडा, त्या बकऱ्या म्हणलं धावत धावत बोकांडल्या, हा, त्या काही मला माने नाही म्हणलं, शांताराम भाऊच्या हरभऱ्यामध्ये घुसून गेले बाबा, आता काय करू मी सांग. अबे लेका बैला, तुले एवढे समजत लेका, इथं म्हणलं शांतारामचा हरभरा सोंगून ठेवला आहे, तू लेका चालला म्हणलं बकऱ्या घेऊन इकडं. हा, त्या धुऱ्या धुऱ्याने न्यायला पाहिजे होते का? हाकल म्हणलं लवकर लेका, अजून म्हणलं तिथं टाइमपास करत उभा आहे का बे? हाकल लवकर तिथून. अगं आता डेनी बुडा, शांताराम भाऊचं वावर होय नाही, तू काय इथं टर्राबाजी करू राहिला माझ्यासोबत? हा तुला काय करायचं आहे म्हणलं एवढं नेऊ राहिला आणि बकऱ्या? अबे लेका हरामखोरा शिवल्या, तू महासंघ काही जास्त टर्राबाजी करू नको. शांतारामनं मायापाशी म्हणलं शरीराची बंदूक आणून दिली आहे, त्याच्यात 3-4 शरीर टाकेन तुझ्या म्हणलं मागून कने असे टाकेन कने शरीर मारीन, तू असा पळशीन कने लाल लाल करून टाकेन म्हणलं मागचा पिछवाडा. हा समजला का तू? पळ लवकर इथून. अरे नाही रे बाबा डेनी बुडा, ते बंदूकचा म्हणलं शेर्रा फेर्रा काही मारू नको म्हणलं माया मागून. हा शेर्रा फेर्रा जर लागून जाईल ना, लाल फाल येऊन जाईल माईवाली ते मागचं म्हणलं पिछवाडा. हा तर म्हणलं सकाळी म्हणलं जाता नाही येणार मला, बरोबर करता येणार नाही. चाललं म्हणलं बकऱ्या घेऊन, टेन्शन घेऊ नको तू, आरामशीर म्हणलं तिथं बसूनच राह. हो म्हणलं शिवल्या, लवकर म्हणलं बकऱ्या हाकल, नाही तर तू वाला म्हणलं पिचवाडा आहे ना, माईवाली बंदूक आहे. हा समजला? लवकर म्हणलं एक बी म्हणलं डाकरा खाल्ल्या नाही पाहिजे हरभऱ्याचा. हरभरा जर खाल्ला ना, तू आहे मी आहे ना मग बंदूक आहे, तिकडून म्हणलं शांताराम आहे, समजला? हाकल लवकर. हो बा चाललो बा, चाललो चाललो. हट हट हर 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 हर.